तुम्हाला माहिती आहे जगभरातल्या लोकांना आपल्या पंढरपूरच्या वारीबद्दल एवढी उत्सुकता का वाटते? जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी देहूवरून तर संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही आळंदीवरून निघते. या पालखीत गाथा, ग्रंथ, पादुका आणि वस्त्रे असतात. साधारण अडीचशे किलोमीटरचं हे अंतर वारकरी विठुरायाच्या ओढीने भजने म्हणत एकवीस दिवसात पूर्ण करतात. पुण्याहून निघाल्यानंतर सासवडच्या अलीकडचा दिवे घाट हा माऊलींच्या पालखीचा सर्वात अवघड टप्पा समजला जातो. ज्या ज्या गावात पालखी मुक्कामी असते तिथे तिथे प्रचंड उत्साहाचं वातावरण असतं. वारी मार्गात काही ठिकाणी हे असे डोळ्यांचे पारणे फेडणारे रिंगण सोहळे होतात. प्रत्येक वारकरी ह्या रिंगण सोहळ्यात भक्तीच्या महासागरात अक्षरशः न्हावून निघतो. वेगवेगळ्या मार्गाने मार्गक्रमण केलेल्या दोन्ही पालख्या आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी पंढरपुरात पोहोचतात आणि आषाढी एकादशीला चंद्रभागेच्या पाण्यात स्नान करून वारकरी विठुरायाचं भक्तिभावानं दर्शन घेतात. विठुरायाच्या याच वारीबद्दल तुमच्या काही भावना असतील तर त्या कमेंटमध्ये जरूर लिहा आणि रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.